100 कोटी रुपये वसुली प्रकरणात अनिल देशमुखांना क्लीन चिट नाही. सरकारी अधिकाऱ्यांनी तपासात पुरेसं सहकार्य केलं नाही. तसेच सचिन वाझे आणि अनिल देशमुखांकडून तत्कालीन विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis आंना गुंतवण्याचा प्रयत्न झाला, असा गौप्यस्फोट न्यायमूर्ती चांदीवाल यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत केलाय. एकीकडे राज्यभरात विधानसभा निवडणुकीचं वातावरण असताना दुसरीकडे माजी गृहमंत्री अनिल देशमुखांचं 100 कोटी रुपये वसुली प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. न्यायमूर्ती चांदीवाल यांनी आपल्या मुलाखतीत अनेक मोठे खुलासे केल्यानं सध्या राज्याचं राजकारण ढवळून निघालंय. तर न्यायमूर्ती चांदीवाल यांनी केलेले गौप्यस्फोट कोणते, देशमुखांना वाचवण्यासाठी कसे प्रयत्न झालेत आणि निवडणुकीत या प्रकरणाचे पडसाद उमटणार का, या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. न्यायमूर्ती चांदीवाल यांनी केलेल्या गौप्यस्फोटांच्या आधी हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे आणि चांदीवाल आयोग काय आहे ते समजून घेऊया. महाविकास आघाडी सरकारच्या काळात तत्कालीन गृहमंत्री Anil Deshmukh यांच्यावर 100 कोटी रुपये वसुलीचे आरोप झाले होते. या प्रकरणाच्या चौकशीसाठी न्यायमूर्ती के. यू. चांदीवाल यांच्या नेतृत्वात चांदीवाल आयोग स्थापन करण्यात आला. या आयोगानं मविआ सरकारच्या काळातच राज्य सरकारकडे आपला अहवाल सादर केला, परंतु तो अजूनही सार्वजनिक करण्यात आलेला नाही. काही दिवसांपूर्वी अनिल देशमुखांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंवर आरोप करत चांदीवाल अहवाल समोर आणण्याची मागणीही केली होती. मात्र हा अहवाल मविआच्या काळातच सादर करण्यात आला असून त्यांनी यावर कोणतीही कारवाई केली नसल्याचे फडणवीसांनी सांगितले होते. या सगळ्या घडामोडीनंतर आता न्यायमूर्ती चांदीवाल यांच्या मुलाखतीने या प्रकरणाला नवं वळण मिळाले. यासंबंधी बोलताना न्यायमूर्ती चांदीवाल म्हणाले की 27 एप्रिल 2022 रोजी मी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंकडे माझा अहवाल सोपवला होता. त्यात ज्या बाबी मांडल्या आहेत त्या कुठल्याही शासनाच्या पचनी पडणाऱ्या नाहीत, त्यामुळे तो अहवाल सार्वजनिक केला गेला नाही. माझ्या या तपासात शासकीय अधिकाऱ्यांनी मला हवी तशी मदत केली नाही. आयोगाच्या चौकशीत अनेक अडथळेही निर्माण करण्यात आले. आयोगाच्या कामाकरिता स्वतंत्र जागा, स्टाफ, गाडी यातील काहीच दिलं गेलं नाही, असं म्हणत उद्धव ठाकरेंकडे प्रत्यक्ष भेटीत आपली नाराजी व्यक्त केल्याचं न्यायमूर्ती चांदीवाल यांनी सांगितले. एवढंच नाही तर अनिल देशमुखांवर आरोप करणारे मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांना चौकशीकरिता आयोगासमोर आणण्यासाठी अनेक प्रयत्न करावे लागले. CID सारख्या विभागाने ते आढळून येत नाही असा वारंवार रिपोर्ट दिला, त्यामुळे यातच काहीतरी पाणी मुरत असल्याचं आपल्या ध्यानात आलं, अशी शंकाही न्यायमूर्ती चांदीवाल यांनी व्यक्त केली. शिवाय या प्रकरणी पुरेसे साक्षी पुरावे दिले गेले नसल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली.
सचिन वाझेंनी दिलेल्या शपथपत्राला अनुसरून साक्षी पुरावे दिले असते तर आज बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा झाला असता. त्यांनी त्यांच्या शपथपत्रात तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवार यांची नावं घेत त्यांच्या आर्थिक व्यवहाराचाही उल्लेख केला होता. शिवाय Anil Deshmukh आणि सचिन वाझेंनी Devendra Fadnavis आंना गुंतवण्याचा प्रयत्न केला, परंतु नियमात बसत नसल्याने मी ते माझ्या रेकॉर्डवर घेतलं नाही, असा गौप्यस्फोट न्यायमूर्ती चांदीवाल यांनी केलाय. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या प्रकरणात ठाण्याचे एक DCP हस्तक्षेप करत असल्याचा खुलासाही त्यांनी केलाय. तसंच परमबीर सिंग आणि सचिन वाझेंची बैठकही उघड झाली होती. सचिन वाझे आणि अनिल देशमुखांची एक स्वतंत्र बैठक झाल्याचे त्यांनी सांगितले. मुख्य म्हणजे तुरुंगातून बाहेर आल्यापासून चांदीवाल आयोगाकडून आपल्याला क्लीन चिट मिळाल्याचे Anil Deshmukh वारंवार सांगत होते, परंतु न्यायमूर्ती चांदीवाल यांनी यावरही पडदा टाकला. Anil Deshmukh म्हणत असले तरी मी क्लीन चिट असा कुठलाही शब्दप्रयोग माझ्या अहवालात केला नाही, साक्षी पुरावा आला नाही असं मी म्हटलं, याचा अर्थ क्लीन चिट दिली असा होत नाही, असं त्यांनी स्पष्ट केलंय. एवढंच नाही तर अनिल देशमुखांचे पुत्र सलील देशमुख यांच्याशी संबंधित 40 लाख रुपयांचा व्हॉट्सअप मेसेज सचिन वाझेंनी आयोगाला दिल्याचा उल्लेखही न्यायमूर्ती चांदीवाल यांनी केलाय. अनिल देशमुखांनी तुरुंगात असताना diary of a home minister हे आत्मकथनपर पुस्तक लिहिलं. यात त्यांनी चांदीवाल आयोगाकडे चौकशीचे अधिकार आल्यानंतर परमबीर सिंग फरार झाल्याचा दावा केलाय. शिवाय अटकेत असलेले सचिन वाझे आणि परमबीर सिंग यांच्यात 1 तास गुप्त भेट झाल्याचाही दावा त्यांनी केलाय. सचिन वाझेंनी चांदीवाल आयोगासमोर Anil Deshmukh किंवा त्यांच्या संबंधितांपैकी कुणीही आपल्याला पैसे वसुली करण्याचे आदेश दिले नाहीत अशी साक्ष दिली. मात्र परमबीर सिंग यांच्यासोबत झालेल्या गुप्त बैठकीनंतर वाझेंनी आपला जबाब फिरवल्याचा दावाही देशमुखांनी आपल्या पुस्तकात केलाय. हे संपूर्ण प्रकरण पाहता अनिल देशमुखांच्या पुस्तकातील मुद्दे आणि न्यायमूर्ती चांदीवाल यांनी मुलाखतीत केलेली वक्तव्ये परस्पर विरोधी वाटतात. विशेषतः 100 कोटी वसुली प्रकरणात Anil Deshmukh आपल्याला क्लीन चिट मिळाल्याचा दावा करतात, तर न्यायमूर्ती चांदीवाल यांनी आपण क्लीन चिट दिलीच नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे या प्रकरणाला आता नवं वळण मिळालंय. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाचा निवडणुकीत काही फटका बसणार का याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.